माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ताकद होती, माझी रामदास आठवले साहेबांची ताकद होती म्हणून भाजप सत्य होतं. त्यांनी आम्हाला मंत्री केलं म्हणजे आम्ही बी त्यांना सत्तेत बसवलं ना, पायरा फिटला ना, आम्ही त्यांना मतं दिली. आमचा अशोक गायकवाड उभा होता वाईमधनं, तेव्हा हेलिकॉप्टरनं मी बी सभेला आलतो, तर आमच्या सीटा पडल्या, त्यांच्या आल्या. म्हणजे भारतीय जनता पार्टी असली का काँग्रेस, मोठे पक्ष काय करतात, छोट्या पक्षाला वापरतात आणि सोडून देतात. पण छोट्या पक्षांनी ठरवलंय आता आम्ही काय करायचं, त्यामुळं आम्हाला गृहीत आम्ही काय त्यांच्या पाच पैशात निंदा नाही, I am स्वाभिमानी आहे. आम्ही व- वंचितांचं गरिबांचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही भांडवलदारांचं राजकारण करण्याचा प्रयत्न आहे. पवार साहेबांनी हाक दिली, आम्ही साथ देणार. पण ते काय म्हणले नाहीत माझ्या चिन्हा भेटावं, त्यांनी सांगितलं तुमचा तुमचा पक्ष आहे, तुमच्या चिन्हावर लढा. साहेब त्यांच्यासमोर आमची मिटिंग झाली आणि त्यातून त्यांनी सांगितलं की महायुतीमध्ये एक राष्ट्रीय समाज पक्षाला एक राष्ट्रीय समाज पक्षाला एक लोकसभेची जागा देण्यात येईल. आता ती कुठली जागा देईल ती हे तिघं ठरवतील, त्याबद्दल आताच भाष्य करणं योग्य नाही. आणि मी महायुतीतच होतो, परंतु जागेचा तिढा मिटत नव्हता म्हणून मी इकडे तिकडे होतो. मी पवार साहेबांचं देखील अभिनंदन करीन की ते माझ्या वडिलाप्रमाणे आहेत, त्यांच्याशी बी माझी चर्चा चाललेली होती. पण तिथं महाविकास आघाडीला मी तीन जागा मागितल्या होत्या, आदरणीय पवार साहेबांनी मला एकच जागा दिली होती आणि महायुतीला बी मी दोन जागा मागितल्या होत्या, त्यात महायुतीनं मला एक जागा दिली. आता ती कुठली दिली ही आत्ताच मी डिक्लेअर म्हणजे करणं योग्य नाही, ती सर्वांच्या उमेदवार महायुतीच्या माध्यमातून डिक्लेअर होईल.
पण भाजप मा-
जानकर साहेब, मुद्दा असा उपस्थित राहतो की रासपच्या चिन्हावर असेल की तुम्ही दुसऱ्या पक्षाच्या म्हणजे महायुतीच्या मित्र पक्षाच्या
मी आता आमदार आहे ती मी रासपाच्या चिन्हावर आहे, माझा आमदार आहे तो माझ्या चिन्हावर आहे आणि उद्याही मी खासदार होणार आहे ती राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर होणार आहे.
जानकर साहेब,
तुम्ही म्हणाला होता की भाजप जे आहे भाजप जे आहे छोट्या पक्षांना संपवतं, भाजप जे आहे ते एक मिनिट, भाजप जे आहे ते छोट्या पक्षांना संपवतं, अशा पद्धतीचा आरोप तुम्ही वारंवार केला होता.
भाजप भाजप
हो, केला होता, पण आता तिने आम्हाला भागीदारी दिली आहे ना, राष्ट्रीय समाज पक्षाला भागीदारी दिली. भारतीय जनता पार्टीवर मी अलायन्समध्ये मिनिस्टर सुद्धा कॅबिनेट होतो, मला दोनदा त्यांनी एम एल सी सुद्धा दिलेली आहे. त्यामुळं छोट्या पक्षाने करतो, पण आज त्यांनी आम्हाला भागीदारी दिली, भागीदारी दिल्यानंतर ती वेळ संपून गेली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.